बारी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या रुपलाल महाराज यांचे भव्य स्मारकाच्या कामाला सुरुवात करण्यात यावी, तसेच बारी समाज आर्थिक विकास मंडळावर सदस्यांची निवड करावी, या मागणी निवेदन आज अंजनगाव येथील बारी समाज बांधवांनी स्थानिक तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले. यावेळी अंजनगाव आणि परिसरातील बारी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज अखिल भारतीय बारी महासंघाच्या वतीने अंजनगाव शहरामध्ये आपण श्री संत रुपलाल महाराजांचं जे भव्य असं स्मारक होणार आहे, त्या स्मारकासाठी प्रस्ताव हा शासनाकडे गेलेला आहे, परंतु त्या प्रस्तावावर अजूनपर्यंत निधीची तरतूद झालेली नाही. त्यामुळे ते सध्याचं प्रलंबित आहे आणि निधीची तरतूद हे शासनानं लवकरात लवकर करावी यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना पत्र पाठवलेलं आहे आणि त्यावर सरकारनं लवकरात लवकर याचा विचार करावा. शासन हे आमच्या सर्व मागण्यांसाठी आतापर्यंत शासनानं चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा केला, प्रशासनानं आम्हाला सहाय्य केलं, याबद्दल आम्ही प्रशासनाचे आभारी आहोतच. आणि त्याचसोबत आर्थिक विकास महामंडळ हे सुद्धा तयार झालेले आहे. त्या आर्थिक विकास महामंडळावर सुद्धा सदस्यांची नियुक्ती करावी असे आम्ही आज निवेदन तहसीलदार मॅडम यांना दिलेलं आहे. तहसीलदार मॅडम यांनी ते निवेदन पुढे आम्ही मुख्यमंत्र्यांना देऊ असे आम्हाला आश्वासन दिलेले आहे. ठीक, धन्यवाद.
किती
संत रुपलाल महाराज की
हे जे आश्वासन दिलं हे सुद्धा किती महिन्यात होईल?
याचे आम्ही हे सांगितलं मॅडमला की त्याच्या माध्यमातून की दिवाळीपूर्वी जर याचं भूमिपूजन झालं तर ते समाजासाठी आणि संत रुपलाल महाराज स्मारकासाठी हिताचं होईल, एवढं आम्ही बोललो.
आता
80 कोटी 27 लाखाचा हा प्रस्ताव आहे, परंतु मधामध्ये जे निवडणुका आल्या, निवडणुकानंतर काहीतरी शासनाला स्टेबल व्हायला काहीतरी वेळ लागते, म्हणून आता निवडणुका होऊन जवळपास आता 5 ते 6 महिने झालेले आहे, तरी आता शासनाने याच्यावर लवकर विचार करावा आणि समाजाचं जे काही मत आहे ते जाणून घ्यावं.
कॅमेरामॅन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, अंजनगाव सुर्जी.